विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी आई संघटना महाराष्ट्र राज्याची महत्त्वपूर्ण बैठक. बैठकीमध्ये अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली व आई संघटनेची संपूर्ण बॉडी रेंज करण्यात आली. आई संघटनेमध्ये अनेक विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष कविताताई निर्भवणे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस सुनीताताई पवार, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या खजिनदार अनिताताई पवार, आई संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख विनोदजी घुसाळे, तसेच आई संघटना चांदवड तालुका अध्यक्ष चंद्रकांत माळी, आई संघटना महाराष्ट्र राज्य पदाधिकारी त्यामध्ये मार्गदर्शक बाविस्कर काका, मार्गदर्शक सूर्यकांतजी भालेराव साहेब, पाटील साहेब, शेजवळ साहेब, मार्गदर्शक जगताप साहेब आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळामध्ये आई संघटनेच्या वतीनं ठोस भूमिका घेण्यात येणार असल्याची माहिती आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं घेण्यात येत आहे. आई संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात येणार आहे.
आता मी बाईट दिलो. आज थांबा हो. आज नाशिक या ठिकाणी आई संघटनेच्या वतीने महत्त्वपूर्वक बैठक या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दल महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बॉडीवरती जे जे पदाधिकारी आज या मीटिंगसाठी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आई संघटनेच्या वतीने मी सगळ्यात प्रथम सगळ्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानेल. यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे, त्याचबरोबर आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्षा कविताताई निर्भवणे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या खजिनदार अनिताताई पवार, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस सुनीताताई पवार, तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक बाविस्कर साहेब, भालेराव साहेब आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी माझा यथोचित सन्मान केला. त्यामध्ये आमचे आई संघटनेचे प्रमुख पदाधिकारी विनोदजी घुसळे, अशा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या समवेतमध्ये या ठिकाणी माझा सत्कार देखील त्यांनी या ठिकाणी केला. त्याबद्दल मी देखील त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि आई संघटनेचं कामकाज हे सव्वीस जिल्ह्यांमध्ये चालू आहे आणि लवकरच आई संघटनेचा छत्तीस जिल्ह्यांमध्ये आम्ही कार्यक्रमाचं आयोजन देखील करणार आहोत. आणि छत्तीस जिल्ह्यांमध्ये सगळ्याही पदाधिकाऱ्यांची लवकरच महाराष्ट्र बैठक देखील आम्ही या बैठकीचं आयोजन देखील करणार आहोत. त्याबद्दल आमची या ठिकाणची बैठक ही संपन्न झालेली आहे आणि लवकरच आई संघटनेच्या वतीने कामकाजाची रूपरेषा ही लवकरच आम्ही डिक्लेअर करणार आहोत. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय शिवराय, जय लहुजी.
एकदम.
आजच्या मीटिंग बद्दल तुम्हाला आजच्या मीटिंग बद्दल तुमचं काय मत आहे?
हा.
आजची मीटिंग एकदम परफेक्ट झाली आहे.
हा ताई, तुम्हाला काय वाटतं?
कोण ह्या ताई का?
तुम्ही हो.
एकदम छान.
ताई, तुमचं हो?
एकदम सुपर झाली आजच्या मीटिंग सारखी मीटिंगच
तुम्ही हो.
एकदम छान.
नव्हती.
आज मीटिंगच नव्हती तशी.
अ? काय
तशी मीटिंगच नाही झाली अशी.
ताई, तुमचं काय मत आहे?
सुपर आहे.
सुपर आहे. कोण मीटिंग असं म्हणा ना.
मीटिंग.